MS Marathi न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
1 मे महाराष्ट्र दिनानिमित्त कापूसखेड येथे उद्या बैलगाडी शर्यती. MS Marathi news network Kapuskhed कार्यकारी संपादक अमीर हवलदार. दिनांक 5 येथील 1 मे महाराष्ट्र दिनानिमित्त कापूसखेड येथे भव्य बैलगाडी शर्यतीचे आयोजन कापूसखेड ग्रामस्थ व बैलगाड्या प्रेमी यांच्या माध्यमातून करण्यात आले आहे. या बैलगाडी शर्यतीचे ठिकाण बिरोबा मंदिर, जखमाई मंदिर, नांद्रे पाटील मळा, कापूसखेड येथे आयोजन करण्यात आले आहे. सदर शर्तीचे लाईव्ह चित्रीकरण P3 live या माध्यमातून द्वारे करण्यात येणार आहे. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी MS Marathi news चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.